हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षा राणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. तर चौधरी साहेब आलेत सकाळीच मुंबईवरून आणि माझी मान अवघडलेली आहे ना, दोन दिवस झालं माझी मान दुखते मान दुखते. डाव्या बाजूला मला मानच फिरवता येत नव्हती, एवढी माझी मान दुखत होती. चौधरी साहेब बोलले अजून किती दिवस बोलणार माझी मान दुखते मान दुखते, दोन तीन दिवस झालं मान दुखते तुझी, तर चल दवाखान्यात जाऊया. तर मला खरंच छोट्या छोट्या गोष्टींना दवाखान्यात जायला आवडत नाही, म्हणून मग मी म्हटलं की मला माझी मान चोळून द्या. तर ते बोलले मला काय कळणार आहे कुठून अवघडली, कोणती शिर दुखती तुझी, मग चल आपण तुला करमाळ्याला चोळायला घेऊन जातो. मग करमाळ्यामध्ये चोळणारे आहेत देवीच्या माळाकडं, तिकडे चोळून आलो मान. आणि स्टँडवर आल्यावर येता येता मला बोलले आज काय खायचे बोलली नाही. मग मी म्हटलं मला आज मूडच नाही. तर बोलले चल मग. ही कोल्ड्रिंकचं शॉप आहे बरं का फेमस करमाळ्यातलं, खूप ब्रांचेस आहेत त्यांच्या नवशाच्या. तर मला बोलले चल काहीतरी घेऊया थंड. मग आम्ही इथं मस्त
करते म्हणलं.
चला. तर नेहमीप्रमाणे सवय काय माझी जात नाही, थोडीशी का होईना शॉपिंग केल्याशिवाय माझं मन भरत नाही. तसं मी गुलाब घेतले आज लावायला, खूप सुंदर आणि छान गुलाब घेतलेले लावायला. मला घर सजवायला आवडतं, नटायला थटायला नाही आवडत, पण घर सजवायला छान छान वस्तू लावायला खूप आवडतात. आणि फायनली आम्ही घरी आलोत. आम्ही घरी आल्यावर पडली मी थोडा वेळ, म्हणले मग थोडी पडी घेते, लोळते थोडा वेळ. तसं बरं वाटत होतं, मान राहिली होती दुखायची, पण तरी पण मला बाहेरून आलं की थोडंसं का होईना पाठ जमिनीला टेकल्याशिवाय मला बरं वाटत नाही. तर मी लोळत होते आणि चौधरी साहेब बोलले की मी येतो तेवढं सारं टाकून. पेरणाऱ्याला बघा ना उक्त दिलं होतं सगळं रान पेरायला, आणि त्यांनी काय करावं, तीन सारं टाकायला सांगितलं होतं मी मिरचीला, म्हणलं दोन तीन सारं टाकून दे तेवढं, आणि बाकीचं सगळं पेरायला लावलं होतं. तर त्यातलं बी काढायला लागेल, बी काढायच्या सारं म्हणजे पेरणी अवजारातलं बी काढायच्या कंटाळ्यामुळं त्यांनी सारं टाकायचं सोडून दिलं. मला बोला नंतर येतो नक्की मी काढून देईन तुम्हाला सारं. आणि कशाचं काय हातातलं काम सोडून जावं लागलं. आम्ही येड्यात कामाला येड्यात माणसं काढतात काय माहिती, कुणी बी येऊन येड्यात काढ काढून जावं, बोलत नाही माणूस म्हणून अशी गैरफायदा घेतात.
तू काढला नाही कमी चार्जिंग आहे बरोबर.
लावलं होतं पण लगेच काढलं नाही चार्जिंग. तुमच्या फोनला नव्याण्णव टक्के झाली.
मी आज मला लावला होता सर जवळ नाही झालं.
तर त्यानंतर भेटत आहोत आपण थेट संध्याकाळी. आणि मला बरेच जण म्हटले की संध्याकाळचं कधी व्हिडिओ वगैरे काढत नाही, तर हे असं असतं, एकच बल्ब आहे घरात, एल ई डी बल्ब आहे, पण ते थोडासा अंधार वाटतो घरामध्ये, त्यामुळं मग मी संध्याकाळच्या व्हिडिओच्या भानगडीत काही पडत नाही. तर असं ट्यूबलाईट मी घेणार आहे, पण आता कधी योग येतोय काय माहिती कुठं ट्यूबलाईट घ्यायचा. तर असू द्या.
आज माझा प्लॅन होता पनीर बनवायचा. कसं आहे, मी नॉनव्हेज खात नाही आणि रोज रोज त्याच त्या त्याच त्या भाज्या, माळवेवाला जेवढ्या भाज्या घेऊन येतो, म्हणजे भाजीवाला जेवढ्या भाज्या घेऊन येतोय त्याच्याकडनं त्याच भाज्या घ्यायच्या आणि त्याच बनवून खायच्या. जरा बोर झाल्यासारखं झालं होतं, म्हणून मग मी आज चौधरी साहेबांना म्हटलं की आपण पनीर घेऊया. तर दोनशे ग्रॅमच पनीर आणलं होतं आम्ही येताना. आणि पनीर बनवण्यासाठी मी घेतलेला आहे एक मोठा टोमॅटो कापून घेतलेला आहे, दोन मोठे कांदे कापलेले आहेत, दहा बारा लसणाच्या पाकळ्या, अद्रक आणि कोथिंबीर. बस एवढ्या सामानावर मला पनीर बनवायचं आहे. तर आपण बनवणार आहे आज मसाला पनीर आणि त्याचीच माझी इकडे तयारी चालू आहे पनीर बनवायची. तर इथं किचनमध्ये बेसिक वगैरे नसल्यामुळं, किचन ओटा नसल्यामुळं मला छोट्या छोट्या गोष्टींना <laughs> बाहेर जायला लागतं आणि असं सामान धुवून आणायला लागतं. तर मी कोथिंबीर धुवून आणण्यासाठी बाहेर गेलेली आणि तयारी पूर्ण झालेली आहे पनीर बनवायसाठी. तर चला आता तयारीला लागूया. त्यात झालं होतं असं की सकाळच्या भरपूर चपात्या शिल्लक होत्या. चपाती मला गरम गरमच आवडते, मी काही थंड चपाती खात नाही, त्याच्यामुळं म्हणलं ह्या पनीरच्या निमित्ताने तरी आपल्याला चपात्या जातील. तर असो बघा कसं मऊ पडलंय पनीर. फ्रीज नसल्यामुळं हे असं मऊ पडतं. दुपारी आणून ठेवलेलं होतं आणि आता ते मला फ्राय करून घ्यायचंय. तर त्याच्यासाठी मी म्हणजे या तयारीला लागायच्या आधीच त्याला मी मसाला, मीठ आणि हळद लावून ठेवलेलं होतं त्या पनीरला. म्हणजे थोडं त्याला लागतं ना चांगलं, म्हणून ते लावून ठेवलेलं होतं. आणि आता इथं आपल्याला जी गे ग्रेव्हीसाठी टोमॅटो, ल लसूण आणि अद्रकची जी पेस्ट बनवून घ्यायची त्याची तयारी चालू आहे. तर त्याच्यासाठी मी घेतला आहे कांदा भाजून चांगला. कांदा भाजल्याशिवाय टोमॅटो टाकायचं नाही बरं का, म्हणजे ही मी तरी असंच करते, कारण कांदाच भाजत नाही. टोमॅटो जर टाकला ना सोबतच सगळं टाकलं ना तर कांदा भाजतच नाही, तसंच कांदा कच्चा राहतो, खूप वेळ जातो, जळत जळत जातो पण तो मऊ पडत नाही कांदा. म्हणून मग कांदा आधी चांगला मऊ करून घेतला तेलामध्ये आणि त्यानंतर टोमॅटो, लसूण, अद्रक एकत्र एकत्रच टाकून ते नंतर चांगलं मऊ करून घेतलेले तेलामध्ये. तर ते भाजलेलं जे सामान होतं ते मी काढलेले मिक्सरच्या भांड्यात वाटून घ्यायला. आणि इकडे जे मीठ, मसाला, हळद लावून ठेवलेलं जे पनीर होतं ना तर ते मी आता फ्राय करून घेणार आहे. म्हणजे थोडा त्याला काय म्हणतात ते क्रिस्पीपणा येईल. क्रिस्पी होत नाही ते बरं का, पण ते जे मऊ पडलेलं आहे ना ते थोडंसं हे होतं जरा टाईट होऊन जातं ते. कारण एवढं मऊ लिळबिळीत पनीर जर डायरेक्ट तेलातून तळून काढायचं म्हटलं तर मसाले लावलेले असतात ना आपण, ते तेलामध्ये विस्कटून जातात. मग हे असं थोडंसं फ्राय करून घेतलं ना की ते मसाले पण त्याला चिटकून राहतात आणि ते पनीर पण विस्कटत नाही इकडं तिकडं. आणि झालंय काय, माझ्याकडं नॉनस्टिकचे कढई नाही काय नाही, त्याच्यामुळं ॲल्युमिनियमचं भांडं असल्यामुळं ते त्याला चिटकत होतं, म्हणून मी त्याला काही खरडत काढायचं खरडून काढायचा प्रयत्न केला नाही. हे असं थोडंसं हलवलं त्याला पकडीने धरून की ते आपोआप सुटलं तेलातून. तर छान असं याला आपल्याला आता क्रिस्पी तळून घ्यायचे, म्हणजे एकदम लाल लाल तळून घ्यायचे त्याला मस्तपैकी. आणि कमी तेलावरच तळायचे बरं का, जास्त तेलामध्ये तळायला गेलात ना तर सगळं मीठ मसाला लावलेला आपला तेलामध्ये निघून जातो. त्याला म्हणजे जसं पाहिजे आपल्याला त्याला जे स्टफिंग आलं पाहिजे ना छान, तसं येत नाही त्याला, म्हणून ते असंच शालो फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि तोपर्यंत मी इकडं ती जी पेस्ट बनवायला घेतलेली होती, म्हणजे वाटण वाटण्यासाठी जे कांदा लसूण आणि अद्रक घेतलेलं होतं ते वाटून घेतलेले. आणि वाटण वाटताना थोडीशी कोथिंबीर पण वाटलेली बरं का मी त्याच्यात. तर हे चांगलं चार पाच मिनिट मी याला बारीक गॅसवर आहे ना फ्राय करून घेतलेले पनीरला, त्यामुळे त्याला ते थोडं टाईट पण आले नाही तर ते एकदमच लिळबिळीत झालं होतं. ते जर भाजीत सोडलं असतं ना मी असं तर ते सगळं विस्कटलं असतं भाजीत, दही झालं असतं सगळं भाजीचं. आणि हो, दह्यावरून आठवलं, पनीर बनवताना दही पण घालतात बरं का, पण आपल्या आपल्या आवडीनुसार असतं. ज्याला म्हणजे लिंबू पिळून वगैरे भाजी खाण्याचा आव छंद आहे ना तशा लोकांसाठी ते दही बनवून दही टाकून बनवलं ना तर त्याला थोडासा असा आंबूसपणा येतो. तर आम्हाला लिंबू वगैरे काय म्हणजे जास्त आंबट आम्हाला आवडतच नाही, जास्त आंबट काय आम्हाला आंबटच आवडत नाही काय, त्याच्यासाठी मी काय ह्याच्यात दही नाही वापरलेले. आणि आता ह्या तेलामध्ये मी वाटून घेतलेलं वाटण, म्हणजे जे आपलं ग्रेव्हीसाठी जे वाटण वाटलेलं होतं ना ते याच्यात टाकून घेतलेले तेलामध्ये. तर हे वाटणसुद्धा आहे ना आपल्याला सगळ्यात जास्त मेहनत घ्यायची आपल्याला ह्याच्यावरच, की हे वाटण जे आहे ना चांगलं फ्राय करून घ्यायचं, त्याला तेल सुटेपर्यंत, त्याचं पूर्णपणे जोपर्यंत टोमॅटोचा आणि ह्याचा कच्चापणा जात नाही ना तोपर्यंत आपल्याला ह्याला हे करून घ्यायचे, परतून परतून घ्यायचे त्याला पूर्ण तेल सुटेपर्यंत. म्हणजे हलवत नाही बसायचे बरं का. खरं तर माझं हे ॲल्युमिनचं भांडं असल्यामुळं ते खाली लागत होतं ना सारखं, म्हणून मी त्याला हलवत होते, पण ते हलवत नाही एवढ्या वेळा बसायचे. आता तुम्ही बघू शकता बघा कसं ते लागतंय, मी नाही हलवलं ना तर ते लागत होतं. नॉनस्टिक कढई असेल तर लागायचा प्र सवालच येत नाही, त्याला झाकून ठेवलं ना बारीक गॅस करून मंद आचेवर तर ते छान त्याला तेल सुटत जातं. पण हे मी झाकून जरी ठेवलं ना तरी ते खाली लागायची मला भीती वाटत होती. आणि मग लागल्यावर भाजी कोणतीही भाजी असू दे, मसाला जर थोडासा जरी लागला ना खाली तर त्याला थोडासा करपट वास येतो, ते अजिबात बरोबर वाटत नाही खायला. आणि हे एवढी पेस्ट आम्हाला भरपूर होत होती, एवढी जी गे ग्रेव्ही आहे ना एवढी आम्हाला भरपूर होत होती, पण त्याचा कच्चेपणा निघून जावावा, खाली लागू नये म्हणून मी थोडंसं ग्लासामध्ये गरम पाणी करून घेतलं होतं. आणि वरचीवर जसं जसं ते पाण म्हणजे त्याला शिजत शिजत जात होतं ना ती ग्रेव्ही, तसं तसं मी त्याला लागेल तसं वरचीवर पाणी ओतत होते. कारण ती ग्रेव्ही जर नाही शिजली ना तर तुमचं पनीर बिघडलं म्हणून समजा. कारण मी जेव्हा पहिल्यांदा यूट्यूबवर व्हिडिओ बघून मी जेव्हा बनवायला घेतलं होतं ना तर ते <laughs> बनवलेलं पनीर सगळं टोमॅटोचीच टेस्ट यायची त्याच्यामध्ये, म्हणजे टोमॅटो आपण कसा सूप वगैरे बनवून खातोय तसंच ते लागायचं. नंतर माझ्या लक्षात आलं, मा मला असं वाटलं की माझ्याकडून काय चुकलं नेमकं, कशामुळे हे असं लागतंय, म्हणजे हॉटेलसारखं त्याला टेस्ट येईना झाली. तर ते नंतर माझ्या लक्षात आलं की हां, आपण आपल्याकडून ते हे जे वाटण आहे ना हे चांगलं भाजलं गेलेलं नाही आहे किंवा शिजलं गेलेलं नाही आहे, त्याच्यामुळं ते आपल्याला थोडंसं आंबट लाग आंबट लागते, टोमॅटोसारखं लागत होतं ते. जेवढी तुम्ही ह्याच्यावर मेहनत घ्याल ना, जेवढं तुम्ही याला शिजवून घ्याल ना, तेवढं पनीर छान बनतं बरं का पनीर मसाला. आणि याच्यामध्ये गरम मसाले जर घातले ना तर त्याला अजून एक गरम मसाल्याचा फ्लेवर येतो. गरम मसाले नसतील कुणाला आवडत, आमच्यात बघा दाताखाली कोणतेच मसाले आलेले आवडत नाहीत ना चौधरी साहेबांना ना मुलांना माझ्या. तसं तर मुलं इथं नाहीत, पण चौधरी साहेबांना सुद्धा कोणतेच गरम मसाले दाताखाली आलेले आवडत नाहीत. म्हणून मी शक्यतो गरम मसाले म्हणजे अख्खे मसालेत ना ते कमी वापरते. आणि जरी वापरायचे झाले ना तर त्याची पावडर बनवते आणि मग ते टाकते. किंवा मग गरम मसाले वापरायचे नसतील तर पनीर पनीर मसाला भेटतो, पण माझ्याकडून तो पनीर मसाला आणायचा विसरला होता. मी पनीर घेतलं दुपारी, पण मी पनीर मसाला घ्यायचा विसरली. मग त्याच्यामुळे याच्यावरच काम चालवलेले. आणि ह्याच्यामध्ये थोडंसं तुम्हाला पातळ लागणार असेल, कारण आपण गावाकडची माणसं आपल्याला थोडंसं का होईना पातळ खाल्ल्याशिवाय आपल्याला जेवल्यासारखं वाटत नाही. एवढ्या सर्व रबरब रबरबीत भाज्या आपल्याला म्हणजे सरभरीत भाज्या एवढ्या आपल्याला न खाल्ल्यासारख्या वाटतात. किंवा जी गावाकडची आता आमच्या अण्णाच जर इथं असते ना घरी, तर अण्णांसाठी मला थोडंसं अजून ह्याला पातळ करावं लागलं असतं, कारण अण्णांना जास्त घट्ट भाज्या आवडत नाहीत. थोडीशीच भाजी लागते पण ती पातळ लागते अण्णांना सुद्धा भाजी. पण मला आणि चौधरी साहेबांना आम्हाला एवढी काय पातळ भाजी आवडत नाही. म्हणजे मला लागती पातळ भाजी, पण चौधरी साहेबांना आवडत नाही. आणि मग आपण आपली आवड बाजूला ठेवून माणसांच्याच आवडीचं बनवतो ना, त्यामुळं मग मी ह्याला थोडं हेच केलेले, सरभरीतच बनवून घेतलेले. आणि योगायोगाने माझं मीठ विसरलं होतं, नंतर वासावरून मला लक्षात आलं की अरे मी मीठ टाकायचं विसरलेली. तर त्याला ह्या भाजीला जर तुम्हाला वाढवायचं असेल ना, थोडंसं पातळ करायचं असेल तर ह्याच्यात तुम्ही खोबरं नाही वापरायचं, ह्याच्यात आपण बेसन भाजून वापरायचं. बेसन भाजायचं आणि ह्या मसाल्यांबरोबरच बेसन पण टाकायचं. ते बेसन छान शिजून निघतं. आणि ते नुसत्या टोमॅटोची आणि कांद्याची पेस्ट टाकून जर आपण भाजी कोणती बनवली ना तर बघा ना थंड झाल्यानंतर ते पाणी थोडंसं सुटतं त्याला, तर ते पाणी बेसनचं पीठ टाकल्यावर सुटत नाही, असा फायदा होतो त्या बेसनच्या पिठाचा. तर जर तुम्हाला ह्याला थोडंसं अजून पातळ करायचं असेल तर तुम्ही बेसनचं पीठ वापरू शकता बरं का ताईंनो. आणि मला काही लागायचं नव्हतं, तर आम्ही एकाच टायमाला दोघांपुरती भाजी लागणार होती म्हणून मग मी थोडंसंच बनवलेलं आहे, पण आहे त्याच मसाल्यामध्ये बनवलेलं आहे. तर छान आपला मस्त पनीर मसाला तयार झालेला आहे. आणि असं कधीतरी वेगळं खावावं माणसाने. ते नेहमी नेहमी चिकन मटन चिकन मटन खाणाऱ्या माणसांना दुसरं काय दुसऱ्या भाज्यांमध्ये स्वादच लागत नाही. त्यांना फक्त वाटतं की आपल्याला असं काहीतरी नॉनव्हेज चमचमीत असलं की झालं. पण त्यापेक्षा ह्या भाज्या तुम्ही ह्या भाज्या ऐकतच नाही. चिकन मटन तेल याला याच्या पुढं फेल आहे, एवढ्या सुंदर लागतात. बघा कशी काय भाजी झाली, मस्तपैकी तेल सुटलेले, तरी अजून गरम आहे भाजी. थोडा बारीक गॅस करून जर झाकून ठेवली ना, एवढं मस्तपैकी लाल तरी उतरते ह्याच्यावर. आणि सुंदर लागते. वास तर इतका छान सुटला होता, सगळं घर घमघमट होतं माझं. इकडे पनीरची भाजी काढून ठेवली आणि इकडे आता पापड तळायला घेतलेत. तर मंडळी सुंदर अशी पनीरची भाजी तयार आहे आणि आता पापड तळून घेते दोन चार आणि जेवायला बसते. तर बस आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. आणि आता मान बरी आहे बरं का, अजिबातच सकाळी वळवता येत नव्हती अशी, आता वळते आणि दुखायची पण कमी आली, म्हणजे एकदम नव्वद टक्के कमी आली दुखायची आणि दहा टक्के दुखते थोडीशी. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र. तर हा आहे आमचा जेवणाचा menu, पनीरची भाजी, पापड, सकाळच्या चपात्या, कांदा आणि काकडी. तर या मंडळी जेवायला.